आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ही फक्त एक गोष्ट नाही, पण हा असा एक संदेश आहे जो आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवला पाहिजे. कधी कधी आपल्याकडे खूप काही नसतानाही आपली सत्यता आपल्याला सोन्याहूनही मौल्यवान बनवते. आणि अशीच आजची गोष्ट आहे एका प्रामाणिक लाकूड तोड्याची. त्याच्या प्रामाणिकपणामुळे जे घडलं ते एक चमत्कारच होतं. एका सुंदर गावात एक गरीब पण प्रामाणिक लाकूड तोड्या राहत होता. रोज जंगलात जाऊन तो लाकडं तोडायचा आणि त्याला विकून आपलं घर चालवायचा. एके दिवशी लाकूड तोडत असताना त्याच्या हातातून त्याची कुऱ्हाड निसटली आणि थेट नदीत पडली. जशी कुऱ्हाड नदीत पडली, लाकूड तोड्या घाबरला आणि उदासही झाला. झाडावरून उतरून शोधतो, त्याला कुऱ्हाड कुठेच दिसेना. नदीचं पात्र खोल होतं, कुऱ्हाड पाण्यामध्ये गेली. नदी किनारी बसून लाकूड तोड्या रडू लागला. आता मी माझ्या परिवाराला कसं सांभाळू? आता मी काय करू? तो रडत असताना त्याचे अश्रू त्या नदीच्या पाण्यात पडले आणि तिथून देवीचं तेजस्वी स्वरूप प्रकट झालं. देवी लाकूड तोड्याला म्हणाली, बाळा, इतकं का रडतो आहेस? काय झालं? तेव्हा लाकूड तोड्याने देवीला सांगितलं, हे देवी, माझी एक मात्र कुऱ्हाड होती. आता मला दुसरी कुऱ्हाड घेण्यासाठी पैसे सुद्धा नाही. त्या कुऱ्हाडीनेच मी लाकूड तोडून माझ्या कुटुंबाला सांभाळायचो. आता मी काय करू? देवीने लाकूड तोड्याचं दुःख ऐकलं. देवीने लाकूड तोड्याला क्षणभर थांबायला सांगितलं आणि देवी पाण्यात जाऊन पुन्हा जेव्हा आली तेव्हा देवीच्या हातामध्ये होती एक सोन्याची चमचमती कुऱ्हाड. देवीने लाकूड तोड्याला विचारलं, बाळा, हीच तुझी कुऱ्हाड ना? लाकूड तोड्या प्रामाणिक होता. त्याने म्हटलं, नाही नाही देवी, ही माझी कुऱ्हाड नाही. मग देवी दुसऱ्यांदा पुन्हा गेल्या आणि यावेळेस त्या आल्या चांदीची कुऱ्हाड घेऊन. देवीने पुन्हा लाकूड तोड्याला विचारलं, हीच तुझी कुऱ्हाड ना? लाकूड तोड्याने म्हटलं, नाही देवी, ही सुद्धा माझी कुऱ्हाड नाही. तिसऱ्यांदा देवी पुन्हा गेल्या आणि आता देवी घेऊन आल्या लाकूड तोड्याची लोखंडाची कुऱ्हाड. आणि देवीने विचारलं, आता सांग बाळा, हीच तुझी कुऱ्हाड ना? आपली कुऱ्हाड बघून लाकूड तोड्या खूप आनंदी झाला आणि त्याने म्हटलं, हो हो देवी, हीच माझी कुऱ्हाड, हीच कुऱ्हाड माझ्याकडून पडली होती. लाकूड तोड्याचा प्रामाणिकपणा बघून देवी प्रसन्न झाल्या.
आणि देवीने लाकूडतोड्याला सोन्याची, चांदीची आणि लोखंडाची तिन्ही कुऱ्हाडी आशीर्वाद म्हणून दिल्या. तेव्हापासून लाकूडतोड्याचं जीवनच बदललं. त्याने मिळवलेलं सोनं, चांदी सगळं त्याने सद्व्यवहाराने वापरलं आणि आपल्या प्रामाणिकतेला कधीच सोडलं नाही. तर या गोष्टीतून आपल्याला सुद्धा हे शिकायचं आहे की प्रामाणिकपणा कधीच व्यर्थ जात नाही. म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं, कधी कधी आपल्याकडे खूप काही नसतानाही आपली सत्यता, आपला प्रामाणिकपणा आपल्याला सोन्याहूनही मौल्यवान बनवतो.